वानवडी प्रभाग क्रमांक 18 मधील काँग्रेसच्या उमेदवारांना प्रचारादरम्यान मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. नागरिक विविध समस्या उमेदवारांना सांगतायत आणि हे प्रश्न तुम्हीच सोडू शकता असं ते म्हणतायत. आमच्याकडून नागरिकांना खूप अपेक्षा आहेत असं या प्रभागातील काँग्रेसचे उमेदवार साहिल केदारी यांनी सांगितलंय. या सर्व अपेक्षा आम्ही पूर्ण करू असंही ते म्हणालेत. सध्याच्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. या निवडणुका आपल्या वेळेला कोण धावून येतो हे पाहूनच लोक मतदान करतात, त्यामुळे लोक आम्हाला मतदान करतील असा दावा साहिल केदारी यांनी केलाय. केदारी यांनी पॅनलमधील रत्नप्रभा जगताप, शमिका जांभूळकर यांच्यासह पदयात्रा करत प्रचार केला. प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जातोय. अनेक ठिकाणी पदयात्रा दरम्यान नागरिक उमेदवारांना प्रभागातील समस्या समजावून सांगतायत. या सगळ्यांच्या समस्या केदारी व्यवस्थित ऐकून घेत सर्व समस्या सोडवण्याचा वादा करतायत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट साहिल शिवाजी केदारी, प्रभाग क्रमांक 18 अ मधून congress पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून पुणे महानगरपालिकेची निवडणूक लढवत आहे. अतिशय उत्साहाचं वातावरणात प्रचार चालू आहे. लोकांमध्ये एक उत्साह निर्माण झालेला आहे. त्यांना खूप अपेक्षा आहे आमच्याकडून, आमच्या पॅनलकडून. आणि जे काय मागील काय वर्षांमध्ये जो विकास वानवडीतला खुंटला आहे त्यांचं ते फार अपेक्षेने आमच्याकडे बघत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नक्की आम्ही त्याला खरे होतो.
काय फ्युचर प्लॅन प्रभागाकरता काय आहेत, काय हे करायचं ते काय असं काही विषय?
भरपूर मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने ट्रॅफिक एक मोठी समस्या आमच्या वानवडी भागात आहे, तर त्याचं आम्हाला त्या ठिकाणी त्याच्यावरती काम करायचं आहे. दुसरं आहे की स्वच्छता. स्वच्छता आम्हाला या ठिकाणी त्याच्यावरती जास्त भर देऊन कचरा उचलणे असेल, त्याचं निर्मूलन असेल, त्याच्यानंतर पाठोपाठ या ठिकाणी आमच्या इकडे वानवडी गावामध्ये पोलीस स्टेशन त्या ठिकाणी नाही, एक प्लेग्राऊंड आहे मुलांसाठी खेळायचं त्या ठिकाणी, एक भाजी मंडईचा विषय आहे, आमच्या लोकांना भाजी मंडई त्या ठिकाणी नाही. तर असे अनेक समस्या आहेत त्याच्यावरती आम्ही येणाऱ्या काळामध्ये निवडून जर लोकांनी आम्हाला महानगरपालिकेत निवडून जाण्याची संधी दिली तर आम्ही नक्कीच त्याच्यावरती प्रश्न सोडवण्याचा अहोरात्र प्रयत्न करू. बघा, ही पक्षाच्या पेक्षा व्यक्तिगत म्हणजे फेस व्हॅल्यूवरती जास्त निवडणूक ही लढली जाते, कारण काही स्थानिक स्वराज्यांची निवडणूक आहे. केंद्रातल्या निवडणुका असतील, राज्यातल्या निवडणुका असतील, ठीक आहे, ते पक्षाच्या तिकडे त्या ठिकाणी त्याचं असतंच, पण ह्या स्थानिक स्वराज्यावरती लोकं बघितली जातात, जो आपल्यासाठी धावपळ करणारा माणूस असतो किंवा अडीअडचणीला त्या ठिकाणी धावून जातो, तर असल्याच लोकांना त्या ठिकाणी लोक संधी देतील असं मी मानणारा कार्यकर्ता आहे. आणि वानवडीकर असेल, आमचे सर्व नागरिक असतील, ते नक्कीच आम्हाला या ठिकाणी संधी देतील.